Hey guys, good morning and welcome back to my Hanshu channel. तर बघू शकता, आता आमचं सकाळी सर्व फ्रेश वगैरे झाले आहे, तिथे रेडी झाले आहेत सर्व ताईसत आणि आम्ही आज फुलं लावले सर्वांनी. हा, आणि हे आले मस्त नाश्ता वगैरे घेऊन, वडापाव गरमागरम. हा, आणि आम्ही इथे बाहेरच बसलो आहोत झाडाच्या खाली. हा, आणि सर्व आता वडापाव खायला बसले आहे तिथे. इथे आलाय माझा हंशू. हे भाऊ, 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 वडापाव दाखव लवकर. हा, ताई, ताई, कुंजू. ताई.
प्रस काढला कोणचा?
हे का ताई?
प्रस कोणचा आणले?
घरी नाही तुला, दे इकडं, चल घरी.
तुझी ताई.
हाय, वडापाव खायला या.
आणि इथे आहेत भाऊ, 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 तुम्ही इकडे बघा आता. दिसता का? दिसता?
पारसला खास दोन वडापाव.
चला तर मग या तुम्ही पण. हा हा, आणि पारस, संस्कार ये लवकर.
पारसला खास. कुंजूची वाटणी कर. हे बघ, आला बघ.
इथे आहे संस्कार. आता आम्ही पहिला वडापाव वगैरे खाऊन घेतो आणि त्यानंतर भेटतो. तर त्यांचा वडापाव वगैरे खाऊन झाला आहे आणि मी आत्ताच घेतला जस्ट आणि ताईसनी इथे घेतला आहे. आणि हंसने बघा नदीवरून काय आणलं इथे. चिंबोरी. चिंबोरी. त्याच्यात काय ह्याच्यात?
चिंबोरीच.
चिंबोरी.
फिश कुठे आहेत?
तुम्ही परत याल,
कुंजू.
परत आंघोळ कराल, हात पाय धुवाल.
आता संध्याकाळी
हे सगळं करा.
आता बुऱ्या मारा डायरेक्ट.
भाऊ इथेच आहे पाण्याचा. हा, अंशू, काय चालू आहे तुझं?
आम्ही मासे शिजवतो.
मासे?
बघा, हे बघा.
अरे बाप.
चिंबोरी, मच्छी सगळं आहे. बाबा, किती काढायला स्वाम्या. वाव, दोनच आहेत.
चुलीवरची चिंबोरी, चुलीवरचे मासे.
दुसऱ्यांदा संपली काड्या लगेच.
पारस आणि हंशू बघा काय करतात, तुम्हाला दाखवते मी आता काय करतात ते. बघा त्यांचा इथे काय चालू आहे.
भाव शिजवतोय.
हा, काय सांग, काय काय सांग पारस?
ही मांदेली.
हा, चिंबोरी, मांदेली.
हे पापलेट.
हा, पापलेट.
ही सुरमई.
आणि ते स्वतः गेलेले पकडायला. इकडे बघ पारस, हंशू, हंशू.
नंतर.
हा, आणि संस्कार नेला इथे. संस्कार कुठे चालला? संस्कार कुठे चाललास? पतंग.
हा, आणि हे चाललंय बॉटल घेऊन.
तू बांधून ठेव, मी पण माझी.
तर आता आम्ही form house वरच आहोत अजूनपर्यंत आणि आज आमचा दुसरा दिवस आहे इथे. पारस आत्ता मस्त आम्हाला फिश फ्राय करून देणार आहे ना पारस? अजून का तू अंशू नाही इथं. आणि इथे मान्या मानू ते भाऊ जाणार आहेत बघा, जम्प करणार आहेत पाण्यामध्ये. करा. सर्व बाहेर बसलेले आहेत, बघू शकता इथे. तर आता आहे दुपारी आमच्या जेवणामध्ये इथे form house वर आम्ही मस्त तिखट मसाल्याची डाळ, हा मसाल्याची डाळ आणि तिखट चटणी.
मसाल्याची डाळ आणि चटणी
तर आता ताई इथे सर्व मस्त कांदे बटाटी कापून घेत आहेत.
बटाटे.
आणि रोशनी तिथं काय झालं आहे रील
नाही काय, मी आता तिखट डाळ बनवते, कोणीतरी चटणी बनवणार आहे.
हा हा थांबा मी येते मग. कुठं आहे डाळ गायब? हा तर इथे ही डाळ. तर चला आता आम्ही चटणी वगैरे करू तेव्हा भेटू. आणि आता इथे बघू शकता अंशूने आणलेला आहे पतंग आणि भाऊ त्याला शिकवतात कसं उडवायचं ते. उडतच नाही ना. तर या मग तुम्हाला मी दाखवते ते काय आहेत ते. तर बघू शकता इथे कसे झाडाला मोर आले आमच्या इथे. आता आंबे लवकरच येणार आहेत तिथे.
मोर आला, आता आंबे येतीलच.
मोर आला मोर इथे बघा. हा तर हे आता बघतात काय काय आले ते.
ते पण आले बघ.
चला किती झाडांना आले बघू. हा बघा पूर्ण भरले, हा पूर्ण झाड भरलेला आहे बघू शकता. आंब्याला मोर आले इथे, ते झाडाला मोर.
हे आंबे खाली टाकतील बघ, आंबे खाली येणार आता जमिनीला,
हा इथे आंबे लागतील, इथे लागतात आमच्या इथे आंबे जमिनीला.
जमिनीला येतील.
तर बघू शकता
इथं पण आले बघ.
या झाडाला पण आलेत. हा हे बघा इथे पण आहे मध्ये. हा बघा.
येईल आता, चालू झाले मोर यायला.
हा आता मोर यायला चालू झाले. आणि इथे बघू शकता एकदम कौली पानं आंब्याच्या झाडाची, एकदम कौली. फ्रेंड्स आम्ही आलो आहोत इथे काल रात्रीच आणि रात्री आम्ही खूप लेट आलो. ब्लॉग आहे कालचा, तुम्ही माझा बघितला असेल. तर आता हा ब्लॉग मी सकाळचा कंटिन्यू करेन, कारण की इथेच आम्ही अजून form house लाच आहोत आणि आज पण राहणार आहोत इथे रात्री पण. तर आजचा मॉर्निंगपासून ते रात्रीपर्यंतचा ब्लॉगसुद्धा येईल. आणि आज पण काहीतरी आयटम काय बनवायचं आज, काय आणलंय
चिकन मलाई, मलाई चिकन, मलाई टिक्का काय बोलतात त्याला.
आज आहे, मस्त मस्त आहे. हा मलाई मलाई चिकन का मलाई टिक्का काहीतरी आहे. आणि ते आमचे त्याच्यामध्ये रवीन भाऊ ना, हा आजचा कुक आहे आमचा रवीन भाऊ. सो तुम्ही पण बघा, नक्की बघा आजच्या जेवणामध्ये काय काय आहे ते, म्हणजे स्टॅटर्ड चिकनमध्ये.
आता लावून ठेवतो आम्ही मस्तपैकी चिकनमध्ये मॅग्नेट करू.
हा आता सर्व मॅग्नेट वगैरे, मॅग्नेटची तयारी ती पण तुम्हाला दाखवते मी.
तर मग चला आपण आता मॅग्नेट वगैरे करतानाच भेटूया आणि बघू. आणि इथे आल्यानंतर आम्हाला खूप म्हणजे खूप बरं वाटतंय ना, खूपच.
मस्त वाटतं एकदम.
मला तर सर्वात जास्त आवडते इथे. तर मग चला आता नंतर काय बनवायला घेतलं तर मग हां, आणि रात्री खूपच थंडी होती, आम्ही शेकोटी वगैरे पेटवली होती.
रात्री थंडी पण भरपूर आहे. रात्री थंडी भरपूर आहे.
आणि आज पण नक्की करू. तर हां, आज तर धमाल आहे.
आज तर धमाल आहे.
तर आता आपण रात्री नाही, जेवताना, दुपारी जेवताना भेटूया.
हं? जेवताना.
पर्यंत बाय.
आता दुपारी जेवताना मुगाची डाळ खाऊ.
तर आता इथे अंशूने आणलेला आहे नारळ, तो आम्हाला पाहिजे चटणी बनवायला. चटणी कशाला येते का तुला? हा तिखट तिखा वाला चटणी बनाने की, तिखा चटणी. हा पाणी किती निघाल दाखव. बघू शकता अंशूने फ्रेश नारळ मधला पाणी काढला आताच, कारण की आम्हाला दाखव दाखव वाईट. हा मस्त आले वा, वाव. इकडे बघ. हा चला चटणी बनवायची, चला. हा पी चांगला, चला नॅचरल पाणी पिला बघू शकता अंशूने. आता चला आम्ही मस्त नारळची चटणी बनवतो, मस्त तिखटवाली चटणी करायची आहे आम्हाला आईसारखी. ताईने मस्त बनवले आहे मसाल्याची तिखट डाळ, हा झणझणीत गरमागरम. हा आणि इथे बनवल्या मिरची आणि पापड आणि गरमागरम भात. तर चला मग मंडळी, आता आम्ही तुम्हाला जेवताना भेटतो डायरेक्ट. हा ताईने मस्त गणपती बाप्पाला आमच्या नैवेद्य दाखवलं आहे, बघू शकता. चला गणपती बाप्पा मोरया. संध्याकाळची तयारी चालू आहे इथे आता. कोथिंबीर, मिरची, कोथिंबीर, पुदिना, चटणी बनवायची आहे, चटणी. वाजलेले 4 आणि बघू शकता हंशू इथे पाण्यामध्ये आणि संस्कार पारस ये. हा तर तिघे पण आत्ता स्विम करतायत ते.
हा म्हणजे थंड
हो लवकर एक साथ. हा पाहू
थंड आहे पाणी, थंड आहे.
कसा वाटला हंशू? थंड आहे का पाणी? बोल हंशू.
आराम करून दे.
आता तिघे पण एकत्र जम्प करणार आहेत. कुठली जम्प माहिती नाही, करा.
मी अशी उलटी
हा तू उलटी, तू कशी तरी, तू कटली. चला पारस कटली मारणार आहे. हा 1 2 3 स्टार्ट.
उलटी बोलून संस्कारने सरळच नेलंय.
सरळ मारली, बघितलास?
ए काल्या.
हा
शू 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 शू.
आता हे संस्कार.
गाईज, आता किती वाजले? कंप्लीट 6:30 आणि बघू शकता इथे ताईने जेवणाला बनवणार आहे.
चिकन मसाला.
चिकन मसाला. तर नवीन ना अलग, हां, नवीन पद्धतीचं आहे. बघू शकता, ग्रेव्ही तर खूप एकदम यम्मी यम्मी दिसते. पण अजून आम्ही फ्रेश झालो, मी तर आता सुटली. ताईने तो पण रेडी पण केला इथे. आणि दुसरा आणि काय मॅरिनेट केलेला.
लॉलीपॉप.
हा, आणि
लॉलीपॉप केले आणि चिकन मलाई कबाब केले.
मलाई कबाब आणि चिकन लॉलीपॉप सुद्धा आहे, ते पण दाखवतो तुम्हाला आता.
चिकन लॉलीपॉप.
थांबा. पकोडे आणि हे बघू शकता तुम्ही लॉलीपॉप पकोडे इथे पण. हे आता मॅरिनेट करत ठेवलं भाऊने, मगाशी दुपारीच लावला होता. तर आता मस्त छान असे मॅरिनेट झालेत ते. तर सगळे तयार रेडी राहा आता खाण्यासाठी रात्री. कबाब आहेत का? हा, अजून एक आहे, थांबा दाखवा. चिकनमध्ये दोन प्रकार आहेत, एक चिकन लॉलीपॉप आणि मलाई कबाब.
मलाई कबाब.
तो मलाई कबाब असा आहे. तर आता तुम्ही वेट करा, रात्रीची पार्टीची तयारी आहे ही सर्व, क्रिसमस पार्टी. तर आता मी पहिला जाते फ्रेश व्हायला आणि फ्रेश झाल्यानंतर तुम्हाला भेटते. तोपर्यंत बाय. तर फ्रेंड्स, अजून तुम्हाला सांगते मी, कारण की मी आत्ता उठली आणि ह्यांची मगाशी स्विम करत होता भाऊंबरोबर, संस्कार, पारस ते सर्व स्विम करत होते. तर तो आत्ता आंघोळ वगैरे करून जस्ट फ्रेश झाला आहे, बघू शकता. पण त्याला आली आहे खूप झोप आता, तर तो थोड्या वेळासाठी आता आराम करणार ना, एक तासासाठी. ठीक आहे, तो इथं आराम कर. आणि माझा पिल्लू इथे आहे, बाबुडी म्हणजे इथे आहे माझ्या सोनू. पादे मग, पादे मग मला, पादे पादे मग मला. गुड बॉय, अरे वा. तर माझा बाबू आहे इथे. हा, तो पण आत्ताच झोपला इथे, बघू शकता इथे.
उठला.
हा, तर आता हंशू माझा झोपतो आहे आणि थोड्या वेळात तो, त्याला मी एक तासानंतर उठवेन. तर डायरेक्ट तू खायला उठ नंतर. चल तर हा, झोपा.
ये बाबू, झोप.
चला, तर आता माझ्या पिल्लूला झोपू द्या. हा, माझा सोनू आहे. अरे वा, माझ्या बाबुडी उठला, उठला माझ्या बाबुडी ना बाबू. चला, आता मी पण जाते फ्रेश व्हायला आणि फ्रेश झाल्यानंतर तुम्हाला भेटते. आता इथे भाऊ बनवत आहेत मस्त टेस्टी मुंडी स्पेशल ना भाऊ? हा, डाळ मुंडी, डाळ मुंडी आहे. थांबा भाऊ, मोठे भाऊ आता डाळ मुंडी बनवणार आहेत, कारण की डाळ मुंडी भाऊच्या हाताचीच चांगली लागते ना भाऊ. टेस्टी जास्त भाऊच्या हाताचीच असते ही डाळ आणि मुंडी. तर इथे बघू शकता, भाऊ आता बनवायला घेतले आहे भाऊंनी. तर चला मग आता नंतर रेडी झाल्यानंतर जेव्हा होईल तेव्हा पण दाखवते मी. आणि इथे मोठ्या भाऊंनी घेतली आहे मलाई टिक्कासाठी पुदिना, ग्रीन पुदिना चटणी.
आणि आज मस्त टिक्का, मलाई टिक्का खाऊ
आज आज मज्जा आहे तुमची. मलाई टिक्का स्पेशल आहे आज. खूप सारे स्पेशल पदार्थ आहेत.
चिकन मलाई टिक्का ना?
घेतल्यात मी. बघू शकता, चिकन फायनली झाला आहे इथे रेडी आणि इथे आता मुंडीची तयारी चालू आहे. तर ही आहे मुंडी आणि इथे आहे डाल, जी आता भाऊ बनवणार आहे आता थोड्या वेळामध्ये. तर चला, आता आपण झाल्यानंतरच भेटू.
तर काय, आता आम्ही इथं आलोय मच्छी घ्यायला, बोंबील.
त्या मच्छी मस्तपैकी आणि या साईडला सुकी मच्छी. मच्छी आम्ही घेतले आहेत बोंबील मस्तपैकी. तर आम्ही आलो आता मच्छी घ्यायला मस्तपैकी. मच्छीचा मार्केट आहे इथं आपल्या पेडलीला.
रील वगैरे काढून घेतो. तिथे बघा, तंदूरची तयारी चालू आहे. तंदुरी नाही काय?
मलाई चिकन मलाई काय काय बोलता याला? चिकन मलाई कबाब, चिकन मलाई कबाब.
काय पण.
आणि बघा कसे यांचे डोले बटारल्यात. आणि इथे डान्स चालू आहे.
गेला गेला.
इथे आता रात्रीचे वाजलेले आहेत 8:30 वाजणार आता. तर बघू शकता इथे चिकन टिक्काची, चिकन कबाब जे आमच्या बनवलेले आहे तिथे आणि ते एकदम टेस्टी आहेत त्यांचे बनवलेले.
तो काय?
तर बघू शकता इथे खायला किती सर्व जण आता नंबर लागले नाही सर्व.
ए, पहिला कोण खाणार आहे?
पहिला कोण खाणार आहे? पारस इकडे बघ.
आमचे नाही, आमचे मोठं मोठं.
आम्ही नंतर खाऊ. मग आम्ही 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 पहिला पहिला कोण खाणार आहे? हा.
माझा उपवास सुटले 1.5 महिन्यांनी.
काय ताई, काय कुठे गेली आई? बोला बोला. 1.5 महिने रोशनीचा उपवास सुटलेला आहे. ताईला सगळं पहिले पाहिजे. तर चला, आता बघूया पहिला कोण घेते. बघा किती गर्दी झाले. चिकन टिक्का, चिकन टिक्का ना? चिकन टिक्का, चिकन टिक्का. तर इथे चालू आहे चिकन मलाई कबाब. कोण कोण आहे इथे गर्दी इकडे बघा आता.
चिकन मलाई कबाब खायला.
हा.
मस्त खातो तुम्ही.
करपल. हा, सर्व वेटिंगला आहेत, पण सगळ्यात पहिला डिश आहे रोशनी ताईची. ना रोशनी ताई?
वेटिंग नवीन कोण देत नाही मला.
देत नाही. बोला आता.
1.5 महिन्यांचा उपवास सुटणार आहे.
इथे मान्या, हंशू, संस्कार, पारस. दीदी, इकडे बघ. दीदी. साक्षी, इकडे बघ. झाला नाही हा.
प्लेट हा ना दीदी तुम्हाला.
सगळ्यात लास्ट प्लेट भाऊला. भाऊ, रिक्षामध्येच तुम्हाला लास्ट डिश भेटेल, लास्ट. टिक्क्याला वेटिंग एवढी आहे अजून इथे आणि प्लेटी बघा किती आणल्यात. कुठे चाललंय मला टिक्का? दाखव कुंजू.
अरे, कसं झालंय चिकन मलाई टिक्का?
ए, कसं झालंय मलाई कबाब? अंशू, संस्कार, खाऊन बघितला का?
खाल्ला का रे?
आता आम्ही टेस्ट करून बघतो.
हंसूची, पारसची आणि माझी तंदुरी.
कसा आहे?
आणि अजून दुसरा ठेवलेला आहे.
तुम्ही सगळं मोठ्या घेतला, आता मी काय करू?
चालू आहे.
छोट्या झालं.
आणि आता मी मलाई टिक्का, मलाई टिक्का ना?
हा, मलाई.
मलाई टिक्का, मलाई टिक्का जो भाऊने बनवला आहे तो एक नंबर आहे. मी खाऊन टेस्ट करून बघितला, खूप छान झाले. आमच्या भाऊने बनवला आहे. या मग तुम्ही पण खायला. मुंडी पण झाली आहे रेडी आणि इथे आता मलाई टिक्का तिथे बाहेर पण चालूच आहे, पण इथे पटापट करायचं आहे. तो इथे आणला आहे गॅसवर, जो ताई बनवत आहे इथे मलाई टिक्का स्पेशल, मलाई टिक्का, डाळ मुंडी.
बोंबील आणले आहेत.
इथे आहे चिकन आहे. हा, इथे भाऊन दुसरी मच्छी पण आणले, मांदेली आणि बोंबील फ्रायसाठी. झालंय मलाई टिक्का कसा लागते? टेस्टी, यमी यमी, मस्त ना? चला, आज सगळ्यांची मज्जा आहे आणि कुंजीच्या अंगात आलं, बघू शकता परत तर. फार्म हाऊसवर पण कुंजीच्या अंगात आले बघा. चला, आता नंतर भेटूया आपण, नंतर जेव्हा डिश पूर्ण रेडी होतील तेव्हा. इकडे बघ, हे गदा हे ताईची भाजी. ताई, कुठली भाजी आले? काजू भाजी आली ताईची स्पेशल हॉटेल पार्सल रोटी. हा, दाखवा. इथे आले ताईची काजूची भाजी आणि रोटी.
आणि रोटी. मान्याचा मान्या आवाज द्या.
इथे आहे मलाई कबाब आणि लॉलीपॉप, चिकन लॉलीपॉप. Chicken lollipop. संस्कार, संस्कार, पारस, इकडे बघा लवकर. बघा तिघे जण कसे मलाई टिक्कावर ददल्यात खायला तिघे पण.
चला तर मंडळी, या मग आता मलाई कबाब खायला.
आमची पार्टी चाललेली आहे, क्रिसमस पार्टी.
दिसते का?
ही बघा, रोशाई लॉलीपॉप खाते.
रेडबुलची पार्टी आहे.
आमची रियोची.
आणि इथे आहे चिकन मलाई कबाब.
चिकन कबाब, मलाई कबाब.
या.
या कुंजू खाताय इथे. हे बघा, लॉलीपॉप खाताय कुंजू.
तिथे दाखव आता तिकडे मला.
हा, हे खाल्लेलं आहे बघा कुंजू.
हा.
इकडे साक्षी, निकिता सगळे वेटिंगला बसलेले आहेत. कबाब शिजतोय.
हा, चालू आहे अजून.
करण आलेला आहे कबाब खायला पार्टीला, क्रिसमस पार्टीला. आणि इकडे सगळे पार्टी करत आहे.
कबाब. तर या मग आता मस्त आम्ही इथे एन्जॉय करतो रेडबुल आणि मलाई कबाब. हे आहेत आता बोंबील, बोंबील फ्राय. ते पण ताईनेच फ्राय केले, बघू शकता इथे. आणि कसे दिसतात बघा. या मग खायला गरमागरम बोंबील रव्यामध्ये केलेले आणि इथे लॉलीपॉप. हा, तर इथे ताई आता म्हणतात पकोडे, चिकन लॉलीपॉप आणि मस्त गरमागरम बोंबील फ्राय. तर या मग. आणि ताई बघा
मागं लपलं. थंडी
थंडी खूप आहे, थंडी थंडी खूप आहे. ताई भावली झाले. हा, एवढी थंडी आहे बघा.
थंडी आहे.
मेरे को नहीं ठंडी लग रही है.
चहा पाहिजे, चहा गरम गरम.
चहा पाहिजे. आणि इथं आलं कुंजू. आता बघायला ना बाबू. हे आता काय झाले बघ. तर मग आता हे झाल्यानंतर आम्ही तुम्हाला भेटू. हे बघा, गरमागरम मस्त. ताई आता जेवायला बसले आहे तिथे, बघू शकता. आणि ताईसाठी आहे स्पेशल काजू मसाला. संस्कार, इकडे ये तू. संस्कार, इकडे हो ना. हा, काजू मसाला आणि रोटी आणि थम्सअप. तर ताईची एकटी तिथे व्हेज, फक्त ताई व्हेज एकच आहेत. नाही आहेत म्हणजे ताई 12पर्यंत व्हेज आहेत. हा.
बोल गाणी बोल, गाणी बोल आता. हा, कर. कर. भजन भजन चालू झालं भजन. तर फ्रेंड्स, आमचं फायनल सर्वांचं जेवण वगैरे झालं आहे. मस्त आम्ही जेवलो. चिकन आणि लॉलीपॉप, मच्छी, बोंबील फ्राय आणि अजून चिकन टिक्का. चिकन टिक्का ना, अजून काय होता? चिकन टिक्का. हां, चला सगळेजण जेवून आता सगळेजण झोपायला गेले आणि आम्ही आहोत या बेडरूममध्ये. तर इथे संस्कार, हंशू, हंशू हा, आणि इथे आहेत ते आणि इथे आले आमच्या झोपायला कुंजू. तर आता हा ब्लॉग मी इथेच एंड करते. इकडे बघ. हा, आणि जर तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडला असेल तर
आई, मम्मी, शिवदादा.
इकडे इथे लाईक
पप्पा, मम्मी.
आणि आज सर्वांनी खूप एन्जॉय, खूप धमाल केली, मस्त शेकोटी वगैरे पेटवली आणि आत्ता सर्वजण गेले झोपायला. तर कुंजू आहे माझ्याजवळ. तू कुठे झोपते? मम्मीजवळ ना? कुठे? कोणाजवळ? शिव मम्मीजवळ ना? हां, तर कुंजू झोपतो आज माझ्याजवळ. तर चला मग आता बाय बाय.
शिवदादा, शिवदादा.
शिवदादा पण इथेच.
अंकल.
कंकाल पण इथेच, कंकाल पण इथेच, शिवदादा पण इथेच, तू पण इथेच, मी पण इथेच आणि पप्पा. आता हा ब्लॉग माझा कुंजू एंड करणार आहे. तर कुंजू बोल तर. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. चला, बाय बाय. इथे हा.
हाय.
छाप.